सप्रेम जय भीम. पाहूया पुढील भाग. महात्मा फुले यांच्या मते राम, रावण, कंस, कृष्ण, कौरव, पांडव हे सारे देवभोळे क्षेत्रपती होते. ब्राह्मणांनी त्यांच्यात आप आपापसात झगडे लावून त्यांचा त्यांचा सर्वनाश केला. आपले हित साध्य करण्यासाठी, आपले वर्चस्व अबाधित राखण्यासाठी त्यांनी क्षत्रिया क्षत्रियात दुही माजवली व त्यांच्यात आपापसात युद्धे घडवून आणली. यामुळे क्षत्रियांचे फार मोठे नुकसान झाले. स्वामी धर्मतीर्थ महाराज यांनी ब्राह्मणांच्या कपटबुद्धीवर टीकेची झोड उड उठवली. ते ब्राह्मणावर शब्दांचे प्रहार करीत म्हणतात की कपटबुद्धी ब्राह्मणांनी कौरव पांडवापासून ते अर्वाचीन काँग्रेसच्या संघटनेपर्यंत नेमके हेच धोरण कायम ठेवले. कौरव पांडवात तुंबळ युद्ध घडवून प्रथमतः त्यांचा नाश केला. दशरथ व राम यांच्यात मतभेद उत्पन्न करून रामाला वनवास भोगण्यास दशरथाला भाग पाडले. सीता ही जनक राजाची मुलगी, परंतु राजा जनक हे ब्राह्मण विरोधी होते. त्यामुळे ब्राह्मणांनी कपट कारस्थान रचून रामाला सीतेपासून घटस्फोट घेण्यास भाग पाडले आणि अशा प्रकारे त्यांचा सूट घेतला. स्वामी आपल्या मिनेस ऑफ हिंदू इम्पिरियलिझम या ग्रंथात ब्राह्मणावर टीकास्त्र सोडताना म्हणतात, ब्राह्मणांच्या कपट कास कारस्थानामुळे रामाचे जीवन हे उद्विग्न झाले होते. म्हणून पुन्हा त्याच्याशी वैर नको म्हणून रामाने आपल्या इच्छेविरुद्ध जाऊन सीतेचा नाहक बळी दिला. याच ग्रंथात स्वामी पुढे सांगतात की भरभराटीस आलेल्या बौद्ध धर्मात ब्राह्मणांनीच फूट पाडली. ब्राह्मण स्वतः बौद्ध धर्मात शिरले, तेथेही कपट कारस्थाने करून आपासा आपापसात भांडणतंटे लावून आपल्या दुष्टबुद्धीचा योग्य उपयोग करून त्यांनी तो धर्म रसातळाला नेला. स्वामी याच ग्रंथात सांगतात की बौद्ध धर्म हाच खऱ्या अर्थाने समतावादी धर्म होता आणि एकमेव असा राष्ट्रीय धर्म होता. क्षत्रियात फूट पाडून मतभेद उत्पन्न करून त्यांच्या सर्वांग विनाशाचे व्रत ब्राह्मणाने घेतले होते. कौटिल्य नावाच्या ब्राह्मणाने चंद्रगुप्ताच्या मदतीने सिकंदर याला मगध साम्राज्याचा पूर्णतः विनाश घडवून आणण्यासाठी निमंत्रित केले होते. सिकंदर येऊन खाली हात परत गेला, परंतु शेवटी कौटिल्य याने चंद्रगुप्ताच्या सहाय्याने नंदकुळाचा विनाश घडवून आणला. पुढे त्याचा नातू सम्राट अशोक याने बौद्ध धर्माचा स्वीकार करून संपूर्ण भारतवर्षात बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार आरंभ करून त्या धर्माची भरभराट केली. हे ब्राह्मणाला पाहवलं नाही. त्यांनी पुष्यमित्र शुंग या सेनापतीच्या मदतीने कट कारस्थान करून मौर्य साम सम्राटाचा खून केला आणि मगध साम्राज्य आपल्या अधीन केले. हजारो भिक्षू भिक्षुणीचा नरसंहार करून पुष्यमित्र शुंगाने भारतात बौद्ध धर्माचे नामोनिशान मिटवले. भारतीय समाजात ब्राह्मणांनी वर्णव्यवस्थेचे बीज पेरून विषमता निर्माण केली. समाजात जातीभेद, उच्च नीचता प्रसूत करून विषवमन केले आणि आपले वर्चस्व स्थापित करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. त्यातून त्यांनी आपले स्वहित अधिक जपले. म्हणूनच भारत भारतात जिवंत माणसे मूल्यहीन झाले. त्यांच्या आशा, आकांक्षा, त्यांची स्वप्ने, त्यांच्या भावना आमरण त्यांच्या वेदना ठरल्या. त्यांना पशुपेक्षा हीन दर्जाची वागणूक मिळाली. जिवंत माणसांना मृतमय यातना दिल्या गेल्या. त्यांच्या भावना, त्यांची स्वप्ने पायदळी तुडवण्यात आली. ज्या समाजाला जिवंत माणसाची पर्वा नाही तो समाज पशुपक्ष्यांची गय करत असेल यावर यत्किंचितही विश्वास बसणार नाही.
गौरक्षा हे केवळ दलित पददलित समाजातील भोळ्या भाबड्या लोकांना हेतुपुरस्सर प्रताडित करण्याचे एक प्रभावी माध्यम ठरले आहे. येथील धर्मांध शक्ती गौरक्षेच्या नावाखाली पुन्हा वर्णव्यवस्थेचे हलाहल पसरवण्याचा प्रयत्न करीत आहे. स्मरण असो की पूर्व इतिहासातील प्रतिबिंब हे वर्तमान स्थितीतील घडामोडीवर उमटत असतात. सध्या काळात दलित पददलितावर होणारे आक्रमण हमले, त्यांच्यात होत असलेला निर्घृण हत्या यावरून हेच सिद्ध होते. नागपूरचे प्रसिद्ध इतिहास संशोधक काशीराम देशमुख आपल्या क्षत्रियांचा इतिहास या पुस्तकात म्हणतात की शंकराचार्याने जातीभेदाचा विषम धर्म निर्माण केला. त्यापूर्वी वैदिक धर्म व आर्य धर्म हे समतेचे धर्म होते, परंतु आपले वर्चस्व त्यामध्ये प्रस्थापित होत नाही हे बघून ब्राह्मणाने जातीभेदाचा धर्म केला. त्याला राजाश्रय पाहिजे या उद्देशाने तो अबूचे प्रभार क्षत्रिय राजे यांच्याकडे गेला आणि त्याने राजाला विनंती केली की हा माझा धर्म तुम्ही प्रस्थापित करा. देशमुख यांच्या मते क्षत्रिय हे स्वभावतःच उदार अंतकरणाने फुलासारखे नाजूक, त्यामुळे त्यांना शंकराचार्याची दया आली. त्यांनी त्यांचा धर्म प्रस्थापित करण्याचे मान्य केले. त्यांनी त्यांचे जवळचे क्षत्रिय राजे चालुक्य, प्रतिहार आणि चव्हाण यांना नव्या हिंदू धर्माच्या प्रसाराची कल्पना सांगितली. ती कल्पना इतर राज्यांना मान्य नव्हती, परंतु राजा परमार यांचे प्रस्थ फार मोठे असल्यामुळे त्यांना विरोध करण्याची हिंमत कुणालाही झाली नाही. राजाने हिंदू धर्म प्रस्थापित करता शंकराचार्याने बौद्ध धर्मीयांचा पाळाव करून बौद्ध धर्माचा विनाश घडवून आणला, म्हणून हा साधनसंपन्न देश नंतर रसातळाला गेला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.